विद्यार्थ्यांच्या पाठीवर स्वयंप्रकाश सेवाभावी संस्थेची थाप. गावाकडच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्यातून केली मदत. समाजाच्या प्रती आपलंही काही ऋण आहे या जाणीवेने प्रेरित. गावाकडची माती आणि गावाकडची माणसे विसरायची नसतात ही जाणीव युवकांच्या मनात कायम जागृत आहे. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. आई तुझ्या पुढे आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाहना. महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील भारताची दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिद्धेश्वर ज्ञाननाथाच्या पावन पवित्र भूमीमध्ये स्वयंप्रकाश सेवाभावी संस्था झरी बुद्रुकच्या वतीने दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. माणसे शिकली सवरली की मोठमोठ्या मेट्रो सिटीमध्ये जाऊन राहतात, गावाकडे मात्र त्यांचं दुर्लक्ष असतं. आपली माती आणि आपली माणसं कायम स्मरणात राहावीत. आपल्या मातीचा आणि आपल्या माणसांचं ऋण आपल्यावर काहीतरी असतंच ही जाणीवच स्वयंप्रकाश सेवाभावी संस्था झरी बुद्रुकच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांना असावी. याच उद्देशाने सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावी आणि बारावीच्या सर्वच विद्यार्थ्यांना प्रत्येकी शालेय साहित्याचे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षणरूपी रथाचे सारथी प्राचार्य निळकंठ सकनुरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष सिद्धेश्वर मुरके, सचिव ॲडव्होकेट ज्ञानोबा पवार, सदस्य नवनाथ सुरवसे, गोविंद खंदारे, अंगद नवगरे, सत्यवान डोंगरे, विनोद सुगावकर, तसेच सिद्धेश्वर विद्यालयातील व्यंकट सिंदगे, बालाजी सोमवंशी, जावेद शेख, विनय नकाते, सूरज पाटील, ज्योतिराम तावरे, शेख मुराद या सर्व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक साहित्यिक प्राध्यापक वैजनाथ सुरनर यांनी केले, तर कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन प्राध्यापक दयानंद झांबरे यांनी, तर आभार प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील यांनी मानले. यावेळी कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करत असताना प्राचार्य निळकंठ सकनुरे म्हणाले की प्रचंड धावपळीच्या जगात आणि ए आय टेक्नॉलॉजीच्या जमान्यात स्वतःला गुरफटून न ठेवता तुम्ही गावाकडच्या माणसासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी काम करत आहात, हे नक्कीच स्वाभिमानाची गोष्ट आहे. एखाद्याला मदत करणं यापेक्षा आणखी मोठं काही काम नाहीये. जगात माणसे कोट्यावधी रुपये कमवतात, परंतु पिचलेली, दबलेली, गरीब आणि गरजू माणसे त्यांना मात्र दिसत नाहीत. जगद्गुरु तुकोबाराय असं म्हणतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. आपण कमवलेल्या धनाचा उपयोग समाज कार्यासाठी नाही झाला तर त्या पैशाचा काय उपयोग? आपण सोबत काहीच घेऊन आलो नाही आणि सोबत काहीही घेऊन जाणार नाही. सगळं काही येथे ठेवून जायचं आहे, परंतु आपल्या कार्याच्या आणि कर्तृत्वाच्या रूपानं आपल्याला शिल्लक राहायचं आहे आणि हे कार्यच आपल्या स्वयंसेवाभावी संस्थेच्या माध्यमातून केलंय, याबद्दल आपल्या सर्वांचं कौतुक आहे, असंही प्राचार्य निळकंठ सकनुरे सर म्हणाले.